नामवंत म्हणजे तर बोलायलाच लागेल, कारण का वरती त्या बैलाचं नाव आहेच रायफलचं.
हम्म
का आपल्या बैलावर तेवढा भरोसा आहे आपला, त्यामुळं आमच्या जिद्दीने आम्ही ही गाडी पकडलेली आहे, कारण का आपल्याला तेवढा भरोसा आहे आपल्या बैलावर.
हम्म वरती आणि आज मोठा गुलाल झाला, पण त्याच्यानंतर पण आपण जल्लोष खूप कमी बघितलं, असं का? हम्म
हार हो या जीत हो, आपला आनंद आनंदाच्या हिशोबाने करा. भले शर्यत हारलो तरी आपला नंदी आहे तो, यापुढे नंतर आपल्याला गुलाल देणारच आहे, कारण का आमची ओळखच त्या कारगिलमुळेच आमची ओळख या मैदानामध्ये आहे. आणि जी गावातल्या सर्वच मुलांचा आम्हाला सपोर्ट आहे, का असा एकाचा खेळ नाही आहे हो.
हम्म बरोबर बरोबर दादा,
सपोर्ट असला तरच खेळ करू शकतो आणि एक दोघ दोघांचा हा खेळ नाही आहे.
तुम्हाला खास करून तुम्हाला प्रश्न,
अपेक्षा काय आता नम्रता आहे, अजून अपेक्षा काय अजून.
आपला सर्व सर्व ग्रुपच्या नावाने जय हनुमान कारगिल ग्रुप या नाव
उजवी असो किंवा डावी साईड असो, नेहमी आपल्याला आपला सुंदर बघायला भेटतो. म्हणजे काय काय असं असं आहे की तुम्ही उजवीने पण खेळता आणि डावीने पण खेळता?
आपली.
तर मित्रांनो, महाराष्ट्रातला नामवंत असा नंदी म्हणजेच हेदुटणे गावचा सुंदर, कारगिल ग्रुप हेदुटणे, एक महाराष्ट्रामध्ये एक वर वरती नाव नेण्याचा प्रयत्न केला आहे आज सुंदरने. कारण का आपण बघितलं होतं गेल्या वर्षीपासून टॉपच्या शर्यती खेळतो आणि आज एक मोठी शर्यत मारून त्यांनी आपल्या मालकांचं नाव देखील वरती केलेलं आहे. तर चला आता आपण सुंदरबद्दल माहिती घेऊया आणि मालकांशी पण थोडंसं बोलूया. नमस्कार दादा, सर्वप्रथम आपला परिचय द्या.
नमस्कार. तुषार कालन हेदुटणे.
तर दादा काय बोलताय, आज एक म्हणजे मोठ्यातली मोठी गाडी रायफल म्हणजे एक घाटावरती पण खूप मोठं नाव आणि त्यांच्याशी शर्यत, काय बोलताय?
शर्यत आपली मैत्रीपूर्णक होती, त्यांना कोण जोड होत नव्हता, तर आपण त्यांच्यावर नाव चढवलं आणि ह्या मैत्रीपूर्ण शर्यत आपली जमली.
हम्म ओके ओके. तर दादा हा आपला जो महादेवाचा नंदी आहे कोणाच्या नावाने बोलतो?
आपला सर्व सर्व ग्रुपच्या नावाने जय हनुमान कारगिल ग्रुप या नावाने पळतो आणि वि विजय भाऊ आगाशी नाव नगर बोपर.
गंगाराम शेठ.
ओके, गंगाराम शेठ बोपर तसेच कारगिल ग्रुप संपूर्ण. मित्रांनो आवर्जून दाखवेन तुम्हाला ही गर्दी सुंदरच्या बाजूची. तर बघू शकता संपूर्ण कारगिल ग्रुप हेदुटणे गावचे आसपास संपूर्ण मंडळी आहेत आणि तसेच त्यांचे सपोर्टर देखील खूप आहे आलेले आहेत. तर दादा सुंदरबद्दल आता आपण माहिती घेणार आहोत, म्हणजे कुठनं खरेदी केला होता आणि कधी केला होता आपण हा नंदी?
आगाशी नगरमधूनच खरेदी केला होता.
थांब थांब तू बोल.
आगाशिवनगरमधनं खरेदी केलेला.
ओके, आणि कधी खरेदी केलेला?
अं, एक दोन वर्ष झाली.
ओके, मग दोन वर्षांनी दोन वर्षानंतर आपल्या हा दावणीला आल्याच्या नंतर स्वभाव वगैरे कसा होता त्याचा?
स्वभावाचा घरी शांतच आहे, जरा मैदानात तापट स्वभाव आहे त्याचा, रागीट आहे जरा.
ओके, आणि आज आपण बघतोय बिंजोडमध्ये तर या नंदीचं नाव आहे, घाटावरती काय कारकीर्द आहे?
हा, घाटावर पण एक नंबर मध्येच पोहतो आम्ही, एक नंबरच नियोजन असतंय आमचं घाटावर पण.
एक नंबरमध्ये.
ओके, आणि आजचं पहिल्याचं वगैरे नियोजन कसं झालं?
पहिल्याच काय आपलं अगोदर चार चार मैदान पळाले ह्या गाडी, त्यामुळे हीच गाडी पळवली.
हम्म ओके, म्हणजे अगोदर पण आपण शर्यती बघितल्या होत्या.
हो, जिंकली जिंकली. आता देसाईला झाली सव्वीस जानेवारीला.
आता ओके, सव्वीस जानेवारीला पण आपल्याला नेहमी आपल्याला गाडी गुलालात बघायला भेटते. काय बोलताय या नंदीबद्दल? कारण का आज बघताय तुम्ही एवढं सगळं नाव करतोय, हेदुटणे गावचं झालं, कारगिल ग्रुपचं झालं, बोपरवाल्यांचं झालं, आणखी संपूर्ण मित्रमंडळींचं, काय बोलताय?
काय चांगलं आहे, आमचं भरपूर नाव त्याने केलं, अशी अपेक्षा आहे आम- आम्हाला त्यांच्याकडे इथून पुढं.
होणारच आहे.
नक्कीच नाव तर ठेवतोय आणि याच्या पुढे ठेवणार आहे. आज आपण बघतोय मागच्या वर्षीपासून मला तर वाटतं एक पण अशी गाडी ना, फक्त एक गाडी सोडून संपूर्ण गुलालच गुलाल घेऊन देते. तर दादा येणाऱ्या कालामध्ये आता घाटावरती पण नियोजन असते, तर कसं काय नियोजन असणार आहे घाटावरती?
आता उद्या घाटावर बैल जाणार आहे आपला, तिकडे मोठे मैदान आहे, सर्व मोठ्या मैदानांना आता दिसेल आपला बैल.
मोठे मैदान आहे तिकडे.
ओके.
एक नंबर नियोजन असतं आमचं, एक नंबरचं नियोजनच करतो आम्ही.
हम्म. तर दादा आता आपण बघतोय सगळ्या जेमतेम नव्वद ते पंच्याण्णव टक्के गाड्या उजवीने पलतात आणि नेह नेहमीच आपण बघतो उजवी असो किंवा डावी साईड असो नेहमी आपल्याला आपला सुंदर बघायला भेटतो. म्हणजे काय काय असं असं आहे की तुम्ही उजवीने पण खेळता आणि डावीने पण खेळता?
आपली साईड कशी उजवी मेन आहे, आपला उजवी खांदी पब्लिकने जास्त बैल पळतो, पण आपल्याला काय सर्व प्रेक्षकांना एक आनंद द्यावा म्हणून एक आपण डावी साईड घेऊन खेळत असतो, कारण आपल्याला उजवीने कोण जोड होत नव्हता, तर आपण डावी साईड घेऊन आता सर्वांशी शर्यत करत असतो.
हम्म. ओके. नक्कीच एक नावाजलेला बैल आणि त्याच्यासोबत शर्यत, नक्कीच उद्देश काय होता? मैत्री, मैत्रीपूर्ण ठीक आहे.
मैत्रीपूर्ण शर्यत होती आपली.
नक्कीच मित्रांनो मुंबईमध्ये जरी हा घाटावरचा नंदी आला असेल ना तरी पण एक मैत्रीचं प्रतीक दाखवण्याचं काम केलेलं आहे. आणि दादा मी बघितलं की शर्यत झाल्याच्या नंतर पण जल्लोष वगैरे नव्हता, काय खास कारण?
नाही, आम्ही जास्त जल्लोष करत नाही,
जल्लोष वगैरे आम्ही करत नाही जास्त.
तर नक्कीच मित्रांनो एवढ्या सगळ्या आपण शर्यती बघितल्या कारगिल ग्रुपच्या, पण असं नावारूपात होते, पण असं नव्हतं की कधी जल्लोष केल्या आरडाओरडा केल्या.
मैत्रीपूर्ण शर्यती असतात आपल्या, जल्लोष करत नाही आम्ही कोणी.
तर आपल्याला नेहमीच आपल्याला शांत स्वभावाने आणि प्रेमात शर्यती करताना भेटतं. तर दादा मी तुषार दादा आवर्जून प्रश्न विचारेन की म्हणजे या शर्यती क्षेत्रामध्ये आता तुम्ही खूप मैत्रीपूर्ण, काय शिकवलं तुम्हाला या श शर्यती क्षेत्राने?
म्हणजे इथे आता आपल्याला सर्वांची मैत्री करायला भेटते, अनोळखी लोकांची मैत्री होते शर्यतीमुळे.
हम्म. हम्म. आणि आज तुमच्यासोबत एवढी सगळी मित्रमंडळी आहे, काय बोलताय त्यांच्याबद्दल?
हे सर्व अर्धे आमची घाटावरनं मंडळी आलेली आहे, तिकडेच बैल असतो आपला ना, आपली सर्व मित्रमंडळी आहे,
आकाशे नगरची कराटे
हम्म.
संपूर्ण बा- दुसऱ्या गावातली पण मुलं आली आहेत आपली.
हम्म. तर दादा घाटावरचं नियोजन कोणाकडे असतं?
आपला विजू भाऊ असतो आणि अनिकेत भाऊ असतो.
विजय पाटील आकाशे नगर.
ओके. आणि बघ अनिकेत भावाशी तर आपण बोलणार आहोत, पण मुंबईमध्ये आपली जी कारगी कारकीर्द आहे ना ती आपण सुंदरची बघूया. आता गेल्या वर्षी पण बघितलं आपण सगळे टॉपच्या शर्यती गेल्या, मग आता येणाऱ्या कालामध्ये आपल्याला म्हणजे अशाच नॉर्मल शर्यती का आपण?
नाही, एक नंबरचाच खेळ करतो आपण.
आपण एक नंबर मध्येच खेळणार.
ओके, एक नेहमी आपल्याला एक नंबरच्या शर्यतीमध्ये बघायला भेटेल. तर दादा एवढं सगळं गुलाल करतो हा महादेवाचा नंदी, काय अपेक्षा असणार आहेत आपल्याला?
अपेक्षा तर आता तेवढ्या नाही आहेत बैलाकडनं, कारण एक शर्यत आपली गेली आमच्या चुकीमुळे, बाकी काय नाही, बाकी बैल
हम्म.
एकच अपेक्षा ठेवली फक्त आमची, तीच पूर्ण करायची फक्त एक.
गुलालाचा असतो.
नक्कीच आपल्याला गुलाल फक्त महादेव, आपण कसं शेतकऱ्याची मुलं, आपल्याला फक्त गुलालाचाच अभिमान असतो किंवा गुलालाचीच आवड असतो आणि तसंच नेहमीच आपल्याला गुलालामध्ये ठेवतोय. दादा आज ही लक्ष्मी बोलताय, महादेवाचा नंदी बोला, खूप सारा आनंद देतोय तुम्हाला. काय सांगाल या मित्र परिवाराबद्दल? कारण का एवढा सगळा आनंद आपल्याला दुसऱ्या कुठे भेटत नाही, दुसऱ्या कोणत्याच क्षेत्रामध्ये भेटत नाही.
आता हे काय आपल्याला पैसे देऊन कोण येत नसतो, हे बैलाच्या म्हणजे बैल करतो म्हणून आपल्याकडे सर्व येत असतात मुलं.
बरोबर. हम्म, नेहमीच दादा एखाद्या बै एखाद्या बैलामुळे शर्यत जिंकत नाही, शर्यत जिंकते ती ड्रायव्हर मुले, त्याच्यानंतर असतात आपले सुट्टी मेकर किंवा आपल्यासोबत असणारे पोरं असतात जी सगळे पब्लिकला साईड साईडला करतात. काय सांगाल आज ड्रायव्हर कोण होता?
आपला अरुण ड्रायव्हर होता चिंचवलीचा आणि राज सुटी मेकर होता.
हम्म ओके, अरुण ड्रायव्हरबद्दल काय बोलाल?
तो चांगलीच गाडी हाकलतो मुंबईमध्ये, सर्व सर्व टॉपच्या गाड्या हाकलतो तो. आता
नेहमीच अरुण ड्रायव्हर एक फेमस व्यक्तिमत्व आणि चांगले ड्रायव्हर म्हणून मानले जातात. काय एक म्हणजे हात चालक आहे, त्यांनी सुरुवातीला जरी आपली गाडी सुरुवातीला म्हणजे सुरुवातीला सुट्टीच्या टायमाला काय झालं होतं?
मागे होती गाडी आपली, पुढे जशी बैलाला रुटीन लागली गाडी अंतर कापत गेली.
हम्म
कापत गेले.
तर दादा असं आपण नेहमी बघतो जी म्हणजे टॉपची बैलं असतात किंवा मोठी बैल एक उडीला थोडीशी कमी असतात, पण त्याच्यानंतर निघतात ती बाहेर निघतात. काय बोलताय?
नाही उडीला हा आणि उडीला सुटला पण नाही तो हातात नाही.
उडीला थोडा कमीच आहे तो. जसं तो आ- सुटतो ना, अंतर कापीत जातो, तसं असं वाढत जातो तो बैल.
ओके, तर दादांकडनं आता आपण घाटावरची माहिती घेणार आहोत की घाटावरती कसं नियोजन असतं आणि कोणाच्या नियोजनाखाली असतं. तर मित्रांनो दादा भेटलेत, घाटावरचं नियोजन संपूर्ण त्यांच्याकडे असतं. नमस्कार दादा, परिचय द्या आपला.
नमस्ते, माझं नाव अनिकेत घोरपडे.
ओके दादा, काय बोलताय आज घाटावरती नाही तर मुंबईमध्ये पण दोन्हीकडे आपला हा नंदी सारखाच पळतो आणि आपल्याला गुलाल देतोय.
होय, आम्हाला चांगला लागला बैल, एक नंबरमध्ये पोहतो आमचा बैल आणि घाटावर पण एक नंबरमध्येच पोहतो.
हम्म
आमचं नियोजन पण एक नंबरच असते.
ओके, मग घाटावरती नियोजन वगैरे कोण करतं?
आमचे मोठे बंधू विजय पाटील आणि आमचा विंगचा सर्व मित्र परिवार असतो.
ओके, मग दादा जेव्हा आपण एखादा वासरू कमी वयामध्ये घेतो आणि त्याला म्हणजे आपल्याला ट्रेन करावं लागतं, त्याच्यानंतर जसं झालं पैसा पाणी झाला किंवा पैरे वगैरे, तर पैरे वगैरे तुम्हाला प्रॉब्लेम्स वगैरे आलेले का?
हां हां नाही, तसं काही नाही, कारण आमच्या पाठी पण मोठा हात आहे. गंगाराम शेठ पाटील बोपर एक नंबरचे नाद आहेत जुने, त्यांचा हात असल्यामुळे आम्हाला काही प्रॉब्लेम येत नाही.
बरोबर. ओके, आणि नक्कीच आता आपण बघतो की घाटावरती नियोजन करायचं, मोठ्या मोठ्या पैऱ्यामध्ये पलवायचं, गुलाल मिळवायचं, तर वायदी वगैरे द्यायला लागतं. तर आपल्याला वायदीला कधी बली पडलेलं का आपण?
होय, नाही आपल्याला नाही कधी वायदीचा, कारण आपला लहानपणापासूनच कोण चांगला पोहतोय आपला, त्यामुळे वायदीचा काही कधी संबंध आला नाही आपला द्यायचा.
ओके, आणि द्यायचा आणि घ्यायचा, घ्यायबद्दल बरोबर, आम्ही नाही देणाऱ्यातले नाही घेणाऱ्यातले.
हां, आपण घेत पण नाही आणि देत पण नाही. हां,
तर मित्रांनो नक्कीच आपला हा कारगिल ग्रुपचा सुंदर आज नाव करताना दिसतोय. एक महादेवाचा आशीर्वाद देखील लागलेला आहे, लाभलेला आहे त्याला, कारण का ना वायदी देत ना वायदी घेत अशातला हा नंदी. आणि नक्कीच आपल्याला म येणाऱ्या कालामध्ये आपल्याला घाटावरती आणि मुंबईमध्ये दोन्हीकडे टॉपच्या शर्यती तसेच गटाच्या शर्यती पण बघायला भेटेल. तर दादा याच्या पुढचं नियोजन कसं असणार आहे घाटावरचं?
याच्या पुढचं नियोजन आता आम्ही उद्या बैल जाणार आहे घाटावर, तिकडे पण एक नंबरची मोठी मैदान पडली ती.
हम्म
आमचं कोयाचंही नामांकित मैदान आहे, त्यामुळे तिकडे जरा नियोजन एक महिना पहिले खाली जाणार आहे घाटावर.
हम्म ओके, तर दादा बघा मुंबईमध्ये हवामानाचं आणि तिकडे थोडंसं फरक असतं, इकडे थोडंसं द दमट वातावरण असतं आणि तिकडं थंड वातावरण असतं.
हां हां, तिकडे जरा थंड वातावरण असतं, बरोबर.
मग अशामध्ये बैलाला आपल्याला काय प्रॉब्लेम्स वगैरे येतात का म्हणजे?
नाही, जरा एक महिना दोन महिन्यात वातावरण थोडं चेंज पाहिजे बैलाला.
ओके, ओके, मग पलमध्ये तुम्हाला काही डिफरन्स जाणवतो?
हा, जाणवतो जाणवतो जरा खालून जाऊन घाटावरून जाऊन बैल आणला आला ना इकडं, अजून दोन उड्या जास्त पळतो बैल.
हां, ओके, म्हणजे इकडे आल्याच्या नंतर आणखी जास्त पलतो.
हा, जास्त पळतो जरा, हवामानात बदल राहत झाला की फ्रेश राहतो बैल.
हम्म हम्म नक्कीच विश्वनाथ दादा पण आलेत. विश्वनाथ दादांबद्दल सांगायचं तेवढं कमी, एक दिलखुलास व्यक्तिमत्व आणि शर्यती क्षेत्रामध्ये त्यांनी काय कमवलंय तर मैत्री कमवली आहे, आणखी काय कमवायचं.
बोलणार आहोत.
नमस्कार विश्वनाथ दादा, काय बोलताय?
नमस्कार.
आज एक नामवंत बैल त्याच्या विरुद्ध आपला बैल पळाला आणि एक सुंदर अशी गाडी झाली आणि त्याच्यानंतर गुलाल भेटलाय, काय बोलताय?
अ, नामवंत म्हणजे तर बोलायलाच लागेल, कारण का वरती त्या बैलाचं नाव आहेच रायफलचं, आणि आज आपला गुलाल झाला याबद्दल आपल्याला खूप आनंद झालेला आहे.
हम्म हम्म दादा, एक मोठी गाडी धरायची म्हणजे थोडंसं प्रॉब्लेम्स येतात आणि बरेचसे प्रॉब्लेम्स फेस करायला लागतात. मग ही गाडी पकडायची, कारण का एखादी यांनी नाव सोडल्याच्या नंतर लगेच ती गाडी पकडणं आणि थोडंसं मुश्किल असतं. मग कसे काय तुम्ही ही गाडी पकडली?
असं काय प्रॉब्लेम तर काय वाटलं नाही, कारण का आपल्या बैलावर तेवढा भरोसा आहे आपला, त्यामुळं आमच्या जिद्दीने आम्ही ही गाडी पकडलेली आहे, कारण का आपल्याला तेवढा भरोसा आहे आपल्या बैलावर.
हम्म दादा, आज आपण बघतोय की आपला सुंदर एवढं सगळं नाव करतोय मुंबईमध्ये तसेच घाटावरती, आणि आज मोठा गुलाल झाला, पण त्याच्यानंतर पण आपण जल्लोष खूप कमी बघितलं, असं का?
नाही, जल्लोष तर प्रत्येकाने म्हणजे मर्यादितच करायला पाहिजे, कारण का हार जीत ही होत राहते, त्यामुळे आनंद असतो प्रत्येकाला जिंकल्यावर, पण तो मर्यादेपुरताच ठेवायला पाहिजे, कारण का समोरच्याला काय रागरोष नाही यावा यासाठी आनंद हा तेवढ्यापुरताच करावा.
हम्म नक्कीच मग नक्कीच दादा, आज बैलप्रेमी सेवाभावी संस्थेच्या अनुषंगाने आणि त्यांच्या प्रयत्नाने आज एवढा मोठा आपला मेळावा भरलाय, म्हणजे बैलगाडा महोत्सव भरलाय. काय बोलताय या अड्ड्याबद्दल, या फाटीबद्दल आणि संपूर्ण नियोजनाबद्दल?
आता या बैलगाडी क्षेत्रामध्ये मी खूप लहानपणापासून आहे, पण असा कधी न महोत्सव झालेला म्हणजे आपलं पहिल्यांदाच ठाणा रायगड कमिटीने जो महोत्सव भरवला हा कुठे न झालेला, म्हणजे असा मोठ्या संख्येने महिला सुद्धा आलेल्या आपल्या या महोत्सवासाठी, आणि खूप आनंद वाटला म्हणजे एवढा महोत्सव बघून, का अशी काही यात्राच आहे असं वाटलं.
हम्म बरोबर. हम्म नक्कीच आज बघताय मुंबई ठाणे, मुंबई पालघर तसेच संपूर्ण भिवंडी झाले, कर्जत झाले, संपूर्ण एरियातनं ही सगळी लोकं या मेळाव्याला येत आहेत आणि याच मेळाव्याच्या याच्याने म्हणजे एक मानाचं मैदान जसं असतं ना तसंच, आणि या मानाच्या मैदानाचा गुलालाचा मानकरी ठरलाय. आज कसं काय जल्लोष असणार आहे घरी आणि घरच्यांचा सपोर्ट वगैरे कसं आहे?
जल्लोष काय नेहमीप्रमाणेच आपला जल्लोष असतो.
दादा, आज आपण बघतोय की बरेचशा वेळे आता आज आपल्याला ना खूप सारे गुलाल देतोय आपला महादेवाचा नंदी, पण त्याच्यात पण हार हार एक पचवली पाहिजे आणि खरं तर शिकलं पाहिजे तुमच्याकडनं, कारण का एवढे सगळे गुलाल होऊन एक हार म्हणजे काही व्यक्तिमत्वाला ती गोष्ट पचत नाही. आणि मी मागच्या वेळेस पण बघितलं की हार झाल्याच्या नंतर पण नंदीवर तेवढाच प्रेम आणि तसंच तुम्ही ठेवलं, काय बोलताय याच्याबद्दल?
हार जीत ही प्रत्येकाची असते, हार हो या जीत हो, आपला आनंद आनंदाच्या हिशोबाने करा, भले शर्यत हारलो तरी आपला नंदी आहे तो, यापुढे नंतर आपल्याला गुलाल देणारच आहे, असं नाही देणार असं काही नाही.
हम्म बरोबर.
काहीतरी आपल्या चुका झाल्या असतील त्यामुळे एक हार झाली आमची.
तर दादा नक्कीच एवढ्या सगळ्या शर्यतीमधून एक हार म्हणजे काय शिकून गेली तुम्हाला?
हार काय आता गेली शिकून, पण काय आम्ही आता सांगू शकत नाही तुम्हाला, पण काय तर शिकायला भेटलं त्या हारमध्ये आम्हाला.
ओके, नक्कीच एखादा ज- विजय किंवा एखादा गुलाल किंवा एखादी हार खूप काय काय शिकून जातं. कोण आपले कोण वाईट असे पण दाखवून जातं. म्हणजे अ, खूप खूप असे क्षण आहेत ना ते दाखवून जातं. दादा आज नक्कीच एव एवढा सगळा ग्रुप म्हणजे एक कारगिल ग्रुप तुमचा हेदुटणे गावचा एक नाव करतोय, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाव होतंय. आणि कसं वाटतंय तुम्हाला आज संपूर्ण अ, महाराष्ट्रामध्ये तुमचं नाव होतंय? एक अ, तुमचा एक महादेवाचा नंदी पण होऊन गेलेला होता अ, मोठा कारगिल म्हणून, काय बोलताय आठ?
हो नक्कीच, कारण का आमची ओळखच त्या कारगिलमुळेच आमची ओळख या मैदानामध्ये आहे आणि जी लोक आम्हाला ओळखतात ही त्या बैलामुळेच ओळखतात आम्हाला.
हम्म बरोबर.
त्यामुळं आम्ही ग्रुपला नाव म्हणजे आता कारगीर वारल्यामुळे कारगीर ग्रुप हेदुटणे, पहिला आमचं नाव असं जय हनुमान प्रसाद हेदुटणे, म्हणजे आमच्या गावाच्याच नावाने पलवतो गाडी आम्ही, कोणाची पर्सनल नावाने न पलवताना फक्त आता नाव आम्ही कारगीर ग्रुप हेदुटणे असं द्यायला लागलो त्याला.
हम्म बरोबर. आज तुमच्या सोबत बघता एवढी सगळी मंडळी, जेमतेम पन्नास एक मंडळी तर तुमची गावची असतात आणि घाटावरचे पण सपोर्ट असतात, भोपरची पोरं बोला आणखी सगळी पोरं असतात.
हो नक्की, आपले गावचेच सर्व असतात पोरं. हो,
काय सांगाल यांच्या प्रेमाबद्दल? कारण का आज तुम्ही एकत्र आलेत या कारगिल मुले किंवा सुंदर मुले, काय बोलताय?
तर गावची पोरं एवढा सपोर्ट आहे म्हणून तर आपण पुढे आहे.
हम्म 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 बरोबर
सपोर्ट नसला आणि एकाचा खेळ नाही आहे ह्यो.
आणि गावचा सपोर्ट आम्हाला खूप आहे सर्वच मुलांना.
गावातल्या सर्वच मुलांचा आम्हाला सपोर्ट आहे, का असा एकाचा खेळ नाही आहे ह्यो.
बरोबर दादा.
सपोर्ट असला तरच खेळ करू शकतो आणि एक दोघ दोघांचा हा खेळ नाही आहे.
हम्म दादा आज आपण बघतोय ड्रायव्हरपासून सुट्टी मेकरपासून सगळे सगळे म्हणजे आपले अ, पोरं कामी येतात, म्हणजे कारण का एकटा दुसऱ्याचा खेळ नाही. आज मी बघतोय तुमच्यासोबत खूप सारे लोक आहेत. अ, काय शिकवलं तुम्हाला या बैलगाडी क्षेत्राने?
बैलगाडीन काय सर्वांशी मैत्रीचे संबंध कसे ठेवायचे हे चांगल्या पद्धतीने शिकवलेले आहे.
हम्म आणि आज आपण बघतोय सुंदर, आपला वय काय आहे सुंदरचा?
सुंदर आता नाही नाही करताना तरी चार दाती आहे.
चौ चौसा. ओके, चौसा म्हणजे अजून खूप काल पडलेला प
चौथा आहे तो आता.
हो नक्कीच नक्कीच.
पळायला. मग काय अपेक्षा असणार आहे तुम्हाला, खास करून तुम्हाला प्रश्न आहे?
अपेक्षा काय आता नम्रत आहे, अजून अपेक्षा काय, अजून पुढे जाऊ.
<laughs> नक्कीच आज आपण बघतोय एवढे मोठे मोठे गुलाल घेऊन देते. नक्कीच महादेवाचा नंदी आहे, आज उद्या कुठेतरी कमी पडणार आहे, मग त्याच्यानंतर तुमचं म्हणजे कसं काय असणार आहे?
नाही त्याच्यानंतर पण एक आहे छोटा कारगीर आहे आपल्याकडे.
ओके, छोटा कारगिल पण घेतलेला आहे.
<laughs> आहे
म्हणजे नक्कीच मित्रांनो संपूर्ण गोठ्याची व्हिडिओ तुम्हाला थोडे दिवसानंतर आपल्याला अ, दादांसोबत आपल्याला बघायला भेटणार आहे. तर अ, धन्यवाद दादा, खूप जण आलेत, सगळ्यांना पण अ, मुलाखती घ्यायच्या आहेत, जास्त वेळ घेतला मी तुमचा.
तुम्हालाही
अ, तर खूप सारे अ, धन्यवाद संपूर्ण कारगिल ग्रुपला.
thank you thank you.
तसेच आज सुंदर मुले एवढी छान छान व्हिडिओ आपली तयार झाली त्याच्यासाठी पण आज आपण आहोत या महादेवाच्या नंदीमुळे आणि तुम्हा सर्वांच्या प्रेमामुळे. तर बोला गणपती बाप्पा मोरया.
हो आणि.